आमदार डॉ. बाबासाहेब देशमुख आज सभागृहात सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने विविध प्रश्न उपस्थित करत ते लवकरात लवकर सोडवण्याची मागणी राज्य सरकारकडे केली. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद आणि ग्रामपंचायत अशा प्रकारच्या विविध नागरी क्षेत्रापासून जवळ वा त्या क्षेत्रात समाविष्ट झालेल्या गावातील मागासवर्गीय शेतकऱ्यांना शासनाच्या नियमामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून नवीन विहीर वा अन्य कोणत्याही योजनांचा लाभ देण्यात यावा. तसेच शासन निर्णयामुळे नागरी वसाहतीपासून 5 ते 10 किलोमीटर अंतरावरील शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येत नसल्याने अनेक शेतकरी या योजनेपासून वंचित राहत आहे. या प्रकरणाची शासनाने चौकशी करून राज्यातील 28 महानगरपालिका, 37 नगरपालिका, 226 नगरपरिषद व 125 नगरपंचायतींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचा लाभ मिळण्यासाठी सदर योजनांच्या नियमामध्ये बदल करण्याबाबत कोणती कार्यवाही करण्यात आली ते स्पष्ट करावे. राज्यातील विशेषतः सोलापूर व सांगली जिल्ह्यात लाखो शेतकरी केंद्र व राज्य शासनाकडून मिळणाऱ्या पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत ठिबक व तुषार सिंचनाच्या अनुदानापासून वंचित असल्याचे माहे जानेवारी 2025 मध्ये वा त्या दरम्यान निदर्शनास आले आहे. तसेच अनुदानाअभावी शासनाच्या ठिबक व तुषार सिंचन योजनेची प्रभावी अंमलबजावणी होत नसून फळबागायतदार व अन्य शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ठिबक सिंचनाचे अनुदानाबाबतचे लाखो प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आले असूनही अद्याप त्यावर निर्णय घेण्यात आलेले नाहीत. त्यामुळे या प्रकरणाची शासनाने चौकशी करून राज्यातील पात्र लाभार्थ्यांना ठिबक व तुषार सिंचनाचे अनुदान तातडीने अदा करण्याबाबत या कामी दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यावर विरुद्ध कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सभागृहात आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी राज्य शासनाकडे केली.